कधी हातात कोयता घेऊन धमक्या देत तर कधी घरातच आग लावते. एका महिलेच्या खतरनाक धिंगाण्याने सोसायटीधारक भीतीच्या छायेत. सोसायटीमधील महिला, मुलांना बसली एका महिलेची प्रचंड दहशत. महिलेच्या या विक्षिप्त वागण्याची सतत तक्रार करूनही बदलापूर पूर्व पोलीस प्रशासन योग्य ती दखल घेत नसल्याचा संतप्त सोसायटीधारकांचा आरोप. पहा काय आहे घटना आणि आपल्या प्रतिक्रिया नक्कीच व्यक्त करा.
नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. एका महिलेची एका सोसायटीमध्ये मोठी दहशत बसलेली आहे. एका महिलेच्या नुसत्या धिंगाण्यामुळे समस्त सोसायटी धारक संतप्त झालेले आहेत आणि समस्त सोसायटी धारक रात्री 10 वाजलेत आणि सगळे सोसायटी धारक खाली उतरले आहे सोसायटीच्या आणि एका महिलेमुळे हा सगळा संताप जो आहे तो अनावर झालेला आहे. आपण आता आहोत बदलापूर पूर्वेकडील तुलसी आस्था या सोसायटीमध्ये आणि या सोसायटीमध्ये राहणारी एक महिला आहे, ज्या महिलेच्या असभ्य आणि अतिशय खतरनाक जी महिला आहे, जी असे वेगवेगळ्या काहीतरी त्रासदायक असे कामं करत असते, ज्यामुळे सोसायटी धारकांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. काही महिन्यांपूर्वीच या महिलेनं हातात कोयता घेऊन शेजाऱ्यांच्या घरावरती हल्ला केला होता. ही बातमी देखील सर्वत्र प्रसारित झाली होती. या संबंधी पोलीस स्टेशनला तक्रार देखील झाली होती. त्यापूर्वी या महिलेनं बदलापूर पश्चिमेकडील एका सोसायटीमध्ये जाऊन रात्री धिंगाणा घालत तिकडच्या दुचाकी पाडल्या होत्या. या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या प्रसारित झाल्या. यानंतर त्या महिलेची दहशत तिथपर्यंत थांबलेली नाही, अजूनही त्या महिलेची दहशत आहे आणि त्या महिलेच्या दहशतीखाली हे सगळेच सोसायटीधारक संतप्तच नव्हे तर भीतीच्या वातावरणात आहेत. त्यांना भीती आहे की अशी महिला जी कुठेतरी एक जीवघेणा हल्ला देखील करू शकते, अशा महिलेची ही दहशत या सोसायटीमध्ये पसरलेली आहे. काय आहे नक्की त्या महिलेची दहशत आणि किती त्रास होतोय, आपण या सगळ्या सोसायटी धारकांकडून ऐकून घेणार आहोत. सर्वप्रथम या सोसायटीचे पदाधिकारी आहेत या ठिकाणी आपल्याबरोबर बोलायला. काय नक्की महिलेचा त्रास होतोय या ठिकाणी?
भरपूर दिवस झाले आता की या सगळ्या गोष्टीचा सर्व सोसायटीच्या लोकांना तिच्यापासून त्रास होतो आहे. रात्री अपरात्री खाली यायचं, लोकांना शिव्या द्यायच्या, लाईट सगळ्यांचे बंद करायचे, घरातून वेगवेगळ्या गोष्टी सगळ्या खाली फेकायच्या आणि म्हणजे ते कसं लोकांमध्ये ह्याच्यामुळे दहशत बसलेली आहे की ती केव्हाही काही करू शकते. तिच्या काही व्हिडिओज पण आता आपण सगळीकडे रिलीज केलेले आहेत, सगळ्यांना माहिती झालेली आहे.
आता अशा वातावरणामध्ये रोज जर सोसायटी म्हणजे असे टेन्शनमध्ये असेल आणि विशेषतः महिला, बायका, मुली या सगळ्याच रात्री इकडे वावर करतात, पण त्यांच्या सगळ्यांचा वावर इकडे आता फिरणं सगळ्यांच्यासाठी खूप मुश्किल झालेलं आहे. आणि सगळेजण अगदी आता कळकळीचं आवाहन करतात की तिच्यावर कोणीतरी काही कारवाई करा. कारवाईची काही अपेक्षा आपण आता फक्त एवढीच करू शकतो की तिच्यावर कोणीतरी कारवाई करा, जेणेकरून सोसायटीला ह्याच्यातनं सुटका होईल. आणि एवढ्या लोकांना जी दहशत बसली आहे त्या बाईची, आणि ती केव्हाही उतरते, सकाळी उतरेल, दुपारी उतरेल, कधी कपडे घालून उतरेल तर कधी न कपडे घालता उतरेल, म्हणजे असे विचित्र असे जर तिचं वागणं असेल, त्याचे फुटेज आहेत आपल्याकडे आणि ह्या सगळे फुटेज सगळ्यांना माहिती आहेत. अशा परिस्थितीमध्ये किती बायका आहेत, मुले, त्यांना दिवसासरी कसं शेवटी प्रत्येकाला लाज शरम काही आहे की नाही? या सगळ्या परिस्थितीमध्ये काय आहे की आमची आता सगळ्यांची अशी मागणी आहे, माझ्या बाजूला सेक्रेटरी आहेत, महेश दादा आहेत आपल्यासमोर आणि सोसायटीचे भरपूर लोक आहेत. आता सगळ्यांची एकच विनंती आहे की काही करा, पण त्या महिलेला या सोसायटीतनं कसं इथून काय करून तिला इथून नेता येईल किंवा काय तिच्यावर उपाय करता येईल आणि सोसायटीला इथून कसा सुश्वास इथून आम्ही मोकळे होऊ, असं सगळ्यांचं इकडे झालेलं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाला तसं रात्रीचे 10 वाजले आहेत, पण सगळे भयभीत आहेत इथे आणि सगळ्यांना ह्याच्यातनं सुटका होण्याची अगदी अक्षरशः म्हणजे वाट बघतायत. काही बायका तर अक्षरशः हात
आज काय केलंय तिने? आज काय भीतीचं वातावरण?
आजच्या परिस्थिती अशी होती की फायर ब्रिगेडची गाडी आली होती, पोलीस व्हॅन्स पण आल्या होत्या आणि तिने घरात आता म्हणजे आपल्याकडे ती व्हिडिओ पण छोटीशी एक क्लिप आहे एका लहान मुलांनी, तर ते एक घरात आग लागल्याचे ते झालं होतं. त्याच्यानंतर फायर ब्रिगेड वगैरे सगळे आले होते, पोलीस पण अजूनही येऊन तर गेलेत, पण अजूनही ती म्हणजे तिच्यावर काय ॲक्शन झाल्याची किंवा तिला कोणी घेऊन गेल्याचं अजून तरी आमच्या माहितीत नाही, असं आहे. त्याच्यामुळे आता लोक विचार करतात की आता आज तिने घरात आग लावून घेतली किंवा काय, पण उद्या समजा तिने आणखीन काही विचित्र प्रकार केला, रात्री अपरात्री केला, तर लोकांनी 2 वाजता 3 वाजता उठून हे सगळं करायचं, कसं करायचं, ह्याच्यावर मात कशी करायची, हा सगळा प्रकार आहे. ह्याच्यावर मात कशी करायची आणि ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं, असं संकट आहे या सोसायटीवर. तर सगळ्यांची आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की ह्याच्यातनं एवढे सगळेजण जर आज खाली उभे आहेत, तुम्ही कॅमेरा फिरून सगळ्यांना बघा की सगळे दहशतीखाली आहेत, तर त्यांना एक विनंती आहे की पोलीस प्रशासन असेल, कोणी असेल, तर त्यांनी इकडे याच्यावर जातीने लक्ष द्या आणि लक्ष देऊन कसं याच्यातनं मार्ग काढता येईल किंवा लोकांची सुटका करता येईल याच्यावर तुम्ही विचार करा.
या ठिकाणी आज या महिलेनं काय नक्की प्रकार केला आणि यामुळे काय एवढी दहशत माजलेली आहे, महेश जाधव आहेत या ठिकाणी, यांनी देखील या संबंधीची माहिती घेतलेली आहे. एवढी जी दहशत आहे, एका महिलेची दहशत एका सोसायटी धारकांना बसलेली आहे. एवढे समस्त सोसायटी धारक, जवळपास 150-200 सोसायटी धारक या ठिकाणी आलेले आहेत. काय नक्की आजचा प्रकार घडला होता?
आजचा दहशतीचं कारण आहे तिने जी आग लावली ते अतिशय घातक होतं. इथे लहान मुलं तिच्याबरोबर फ्लॅटच्या खाली राहतात, म्हणजे तिथनं जाण्या येण्याची सुद्धा सोय राहिलेली नाही. लोकं घाबरायला लागली. एवढ्या दहशतीत याच्या आधी 2 तिच्यावर NC केलं ह्या लोकांनी, रूम मालकांनी कंप्लेंट्स केलेत, तरीसुद्धा पोलीस याच्यावर जर काहीच ॲक्शन घेत नाही. आणि या गोष्टीला साधारण 2 महिने झालेत. म्हणजे ती काहीतरी मोठं एखादा काहीतरी कांड करेल आणि मगच तुम्ही तिला अटक कराल का? म्हणजे तिच्याकडून एखादा काहीतरी गुन्हा घडेल त्याच्यानंतर तिला अटक होईल का? पोलीस प्रशासन याच्यावर दुर्लक्ष करते हा माझा प्रश्न आहे. कारण आजसुद्धा त्यांनी आल्यानंतर ती निर्वस्त्र होती असं त्यांचं म्हणणं आहे. जर असं असेल तर लेडी पोलीस पुढे करून तिला घेऊन जा. तिचे काय, तिला काय प्रॉब्लेम, ती दारू पिणार आणि खाली येणार आणि लोकांना त्रास देणार, आणि हे लोकांनी जर कंप्लेंट करायला गेलं तर यांना 2-2 तास उभे ठेवणार. हा काय प्रकार आहे? पोलीस प्रशासन का दुर्लक्ष करतं याच्याकडे? ही फार अडचणीची गोष्ट आहे. आजच्या
मॅम, आम्ही FIR पण टाकला आहे, पण ती नेहमी काय करते, खाली येते आणि रात्री 2-3 वाजता धिंगाणा करते, कमी कपडे घालून फिरते रात्री आणि लोकांचा गाडीला धक्के देऊन खाली पाडवते. आता 2 दिवसाची गोष्टाची गाडी आहे, एक माणसाचा गाडी 3-4 वेळा टाकला आहे, तो गेला तर त्याच्या घरी विचारायला ते दार नाही उघडले. आम्ही घाबरतो. दगड पण आहे, एवढा मोठा दगड आहे, 7व्या माळापासून तुम्ही खाली फेकणार तर तुटणार नाही. तुम्ही विचार करा कोणाच्या डोक्यावर पडला तर काय परिणाम होणार. आमचे मुले खेळतात, सर्व सोसायटीवाले राहतात, बाया बसतात, बाया बसल्या असतात, आमचे सिनियर सिटीजन बसत असतात, तेव्हा ती शिवीगाळ करून इकडून निघून जातात पोलीस स्टेशनला लगेच.
रफ ड्रायव्हिंग करते गाडी आहे तिच्याकडे, थार गाडी आहे, ती रफ ड्रायव्हिंग करते.
हां, रफ ड्रायव्हिंग.
एखादा लहान मुलगा जर तिच्या चपेटात आला तर ती उडवून टाकेल, तिला कसलीच तमा नसते. मग इतकं जर होत असताना पण पोलीस जर काय करत नाही तर मग आता आम्ही कोणाकडे जायचं?
या ठिकाणी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या महिला आहेत, त्यांना एवढी दहशत बसलेली आहे की त्यांनी तिच्या भीतीनं स्वतःचं राहतं घर सोडून त्या नातेवाईकांकडे आसरा घेतात आणि गेल्या अनेक महिन्यांपासून हा छळ त्यांचा जो आहे त्या महिलेकडून तो सुरू आहे. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नक्की तुम्हाला त्रास होतोय.
आम्हाला खूप खूप म्हणजे खूप त्रास देते ती. माझ्या दरवाजावरती तिने कोयत्याने वार केले, माझ्यावरही तिने कोयत्याचे वार करण्याचा प्रयत्न केला आहे. माझी नेम प्लेट तोडली. आम्हाला सगळ्याच गोष्टी म्हणजे सतत शिवीगाळ करणे, मला धमक्या देणे की तू समोर आलीस तर तुला कापून टाकीन, तुला नायनाट करीन. बऱ्याच गोष्टी तिने अनेक आणि प्रत्येक वेळेला नवीन काहीतरी हे करत असते. माझी दरवाजाची कडी ठेवली नाही, काहीच ठेवलं नाही. सतत तिच्या भीतीच्या वातावरणाखाली दरवाजा सतत सतत भिंत ठोकत असते, काही ना काहीतरी शिवीगाळ, अतिशय गलिच्छ शिवीगाळ करत असते ती. आणि प्रत्येक वेळेला एकच म्हणणं की म्हणजे तू इथून निघून जा किंवा काही ना काहीतरी सतत, म्हणजे का का माझं स्वतःचं रूम असताना सुद्धा मी हिची का सहन करून घेऊ? आणि एवढं सगळं होऊन आम्ही FIR केलेली, सगळं केलं, पण पोलीस प्रशासनाने आम्हाला म्हणण्यासारखा प्रतिसाद अजिबात दिला नाही. तिच्यावर कोणत्याच प्रकारची ॲक्शन घेण्यात आलेली नाही आहे. ह्याबद्दल का हा प्रश्न माझा आहे की का एखाद्याचा जीव जाईपर्यंत पोलीस थांबणार आहेत का?
अजूनपर्यंत काय होण्याची वाट बघतायत? आम्ही वेळोवेळी त्यांना कंप्लेंट करतोय, काय करतोय, पण प्रत्येक वेळी आम्हाला सांगण्यात येतं आम्ही काही करू शकत नाही. म्हणजे एखादा सुसाट हे झालेला आहे, त्याला तुम्ही लगाम घालू शकत नाही, मग पोलीस प्रशासन कामाचं काय? मग आम्ही कुणाकडे दाद मागायची? उद्या उठून आम्ही जर काय केलं तर उद्या उठून तुम्हीच आम्हाला म्हणाल, पण आमचा पूर्ण विश्वास पोलिसांवर आहे, म्हणून आम्ही आजपर्यंत पोलिसांना धरून आहोत. ते काय ॲक्शन घेतात ह्याच्यावर आम्ही ठामपणे थांबलोय, पण त्यांच्याकडून कोणतीच आम्हाला मदत होत नाही. आज ह्या भीतीच्या वातावरणाखाली माझ्या शेजारीच राहते, माझा रूम नंबर 303, तिचा 304. आम्ही आमच्या घरी कसं राहायचं? कधी रात्री अपरात्री हिचा त्रास, कसं राहायचं आम्ही? आणि कसं आमचं स्वतःचं रूम असून आम्ही चोरासारखं इथे तिथे राहायचं, कुठे जायचं आम्ही? मला ह्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे की आम्ही कष्टाने एवढं घर घेतलंय, एवढे आमची स्वप्न आहेत आणि अशा घाणेरड्या माणसांमुळे आम्ही आमचं घर सोडून कुठे जायचं, काय करायचं? मला ह्याच्यावर उत्तर हवंय. बस, काही करून हिला इथून काढायची, बस तुम्ही काहीतरी करा.
या ठिकाणी त्यांच्या अजून शेजारी आहेत. मॅडम, तुम्हाला काय त्रास होत होता त्या बाईचा?
मुझे उसने लॉक कर दिया था, घर में ताला मार दिया था मेरे।
बोल बोल.
त्यांचं मेडिकल इश्यू.
हम लोग खाना खा रहे थे तो वो आई, हम लोग के घर पे कुछ तो किया और उसने ताला मार के भाग गई. वॉचमैन को बोलती है कि आपको जो करना करो, जो उखाड़ना उखाड़ लो, मैं इसको लॉक करके गई हूँ. तो वॉचमैन आके हथौड़े से कुछ तोड़ा उन लोग ने, कैसे कैसे करके हमको बाहर निकाला. फिर जैसे ही दरवाज़ा खोला तो मम्मी बेहोश हो गई.
अरे बाप,
फिर उस दिन रात को भी हमने पुलिस को बोला था, तो पुलिस बोलती है कि हम कुछ कर नहीं सकते हो, घर के बाहर निकल के दरवाज़ा खोल नहीं रही, हम लोग कुछ करेंगे नहीं उसका.
ऐसा पुलिस ने बोला?
हाँ, वीडियो निकाली और चली गए उन लोग.
मॅडम, ती स्वतः ठोकपणे सांगते की
9-9 घंटा मुझे पुलिस स्टेशन पे बिठा के रखा, लेकिन कुछ नहीं कर।
ती ठामपणे सांगते माझं कोणी काही उकडू शकत नाही. याचा अर्थ काय? मला ह्या प्रश्नाचं उत्तर हवंय. याचा अर्थ काय? पोलीस फक्त येतात, फक्त दाखवण्यापुरती येतात आणि जातात. मग आम्ही सामान्य माणसांनी काय करायचं? इथे सगळ्यांनी रूम सोडून तिच्यासाठी जायचं की नक्की पोलिसांनी काही ॲक्शन घ्यायची? ह्याचा आम्हाला बाबा सगळ्यांना उत्तर हवंय.
वो दिन भर गाली वगैरह देती है ना, वो बाहर निकल के भी सबको गालियाँ देती है.
अच्छा,
वो गंदी गंदी गालियाँ देती है, नीचे सामान फेंकती है, बच्चे लोग रहते हैं, कांच फेंकती है, सिगरेट फेंकती है, वो सारा चीज़ नीचे फेंकती है. अभी सारे लोगों को पता है वो.
या ठिकाणी आपण बघतोय, अजून कोणाला काही बोलायचंय याविषयी? या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे एक महिला जिचा त्रास या सगळ्या सोसायटी धारकांना होतोय, तिच्या विक्षिप्तपणाचा त्रास होतोय. ती अनेकदा जाणून बुजून या सोसायटी धारकांना त्रास देण्याचा प्रयत्न करते असा आरोप ह्या सोसायटी धारकांनी त्या महिलेवर केलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या सोसायटी धारकांना या महिलेचा त्रास सहन करावा लागतोय. यापूर्वी या सोसायटी धारकांनी या महिलेविरोधात अनेकदा तक्रारी केलेल्या आहेत.
जशी जी घटना आपण सांगतोय या घटनेसंदर्भात आपण वार्तांकन देखील केलेलं आहे. त्या महिलेनं दुचाकी पाडलेल्या आहेत, त्यानंतर कोयत्यानं घरांवरती वार केलेले आहेत, त्यानंतर महिलांना धमक्या दिलेल्या आहेत आणि आज त्या महिलेने कळस घातलेला आहे. तिनं स्वतःच्याच घरात आग लावून घेतली आणि त्यानंतर या ठिकाणी अग्निशमन दल आणि पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आलं होतं. मात्र एवढं सगळं होऊन देखील पोलीस प्रशासन त्या महिलेवर कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. रात्री अपरात्री ही महिला खाली येऊन शिवीगाळ करते, रात्री अपरात्री ती गाडी घेऊन रश ड्रायव्हिंग करून कोणाच्या तरी जीवाला धोका उत्पन्न होईल अशा प्रकारे वावरते. आणि इथे या राहणारे सोसायटी धारक या ठिकाणी लहान मुलं आहेत, महिला वर्ग आहेत, त्यांना आपल्या जीवाचा धोका जाणवतोय त्या महिलेमुळे. मात्र या ठिकाणी पोलीस प्रशासनाला तक्रार करून देखील कुठल्याही प्रकारची पोलीस दखल घेत नाहीयेत. महेश जाधव आहेत आपल्यासोबत. पोलीस तक्रार घेत नाहीयेत. आता सोसायटी धारकांचं काय त्याच्या पुढे पाऊल असणार आहे?
आम्ही आता पोलीस स्टेशनला जातोय आणि त्यांना विचारतो की का तुम्ही याच्यावर ॲक्शन घेत नाही आणि याचं नक्की कारण काय, नक्की या महिलेच्या मागे कोणाचं पाठबळ आहे. इतकं सगळं करून सुद्धा म्हणजे एखाद्याचा जीव जाईपर्यंत तुम्ही वाट बघणार का? आज ती महिला बोलू शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती जर या भागात होत असेल तर पोलीस स्टेशनला जाऊन विचारणं गरजेचं आहे आणि मी आता तिथे जाणार आहे याच्या पुढे.
पोलिसांनी या संदर्भात काही ॲक्शन घेतली नाही तर पुढचं काय असणार आहे तुमचं पाऊल?
नाही, फार मोठं आंदोलन उभं करू आम्ही आणि त्या महिलेला इथून उचलून म्हणजे कोणत्याही परिस्थितीत त्यांनी घेऊन जावं, त्यांनी त्याच्यासाठी कसल्या ऑर्डर्स असतील काय असतील ते त्यांनी बघावं. जर ती अशी एक महिला फक्त जर असं दाखवून घाबरवून कपडे काढून जर कोणाला घाबरवत असेल तर ते बघून खपवून घेतलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी पोलीस प्रशासनानं जर कारवाई केली नाही तर आम्ही कायदा हातात घेऊ, कारण आतापर्यंत पोलीस येतील आणि कारवाई करतील, पोलीस प्रशासन कायद्यावरती आमचा विश्वास आहे म्हणून आम्ही थांबलेलो आहोत, अशा प्रकारचं मत जे आहे सोसायटी धारकांनी व्यक्त केलेलं आहे. पण जर आमच्या जीवाला धोका उत्पन्न होत असेल, आमच्या घरात राहणाऱ्या मुलाबाळांना आणि बायकांना जर त्रास होत असेल तर नक्कीच आम्ही हा सगळ्या प्रकरणाचा जर छडा लागला नाही, या प्रकरणी जर पोलिसांनी तत्परतेने कारवाई केली नाही तर नक्कीच आम्ही या संदर्भात ठोस पाऊल उचलणार, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते महेश जाधव यांनी सोसायटीच्या वतीने केलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे या ठिकाणी सोसायटी धारक जे आहेत ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी आहेत. आपण बघतोय ही संख्या सोसायटी धारकांची एका महिलेच्या दहशतीमुळे आहे. ही दहशत कुठेतरी थांबली पाहिजे. कायदा सगळ्यांना समान आहे, मग अशा महिलेवरती पोलीस प्रशासन का कारवाई करत नाही आणि पोलीस प्रशासनानं त्या महिलेला पाठीशी घालण्याचं तंत्र अवलंबलेलं आहे का, अशा प्रकारचे प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्या महिलेला कुठेतरी चपराक बसावी, कायद्याची चपराक बसावी अशी मागणी हे सोसायटी धारक करतायत. त्याचबरोबर आमच्या सोसायटीतील महिला, मुलं, बाळं हे सुरक्षित राहावेत अशा प्रकारची मागणी देखील त्यांच्याकडून होतीये. तुम्ही जरी बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आपले बदलापूर, तुमच्या व्यवसायाचा नवीन आवाज. जाहिरातींसाठी आत्ताच आमच्याशी संपर्क करा. 8766967401. 1 लाख दर्शक संख्या असलेली सगळ्यात पहिली, सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जास्त पाहिली जाणारी आपली वृत्तवाहिनी म्हणजेच आपले बदलापूर.